पद्धती रस्त्यावर जमण्याचं कारण म्हणजे आज आपण पाहतो कृषी विद्यापीठ असेल किंवा कृषी विभाग महाराष्ट्र शासन असेल जा दिवसेंदिवस जागा रिक्त होत चालल्या त्यामुळे जे कृषी आहेत यांच्यामध्ये बेरोजगारीचे प्रमाण हे दिवसेंदिवस वाढले चालले आहे दुसरीकडे जर आपण पाहिलं दुसरी तर दुसरीकडे पाहिल्यानंतर विद्यापीठामध्ये आज विद्यापीठाच्या सत्तर टक्के जागा रिक्त आहेत फक्त तीस टक्के जाग्यावर विद्या तीस टक्के मनुष्यबळावर हे सध्या आज विद्यापीठ चालू आहे त्याच्यामुळं सरकारला आमची विनंती आहे की लवकरात लवकर ज्या विद्यापीठामधल्या रिक्त जागा आहेत त्या रिक्त जागा भराव्या आणि कृषी परिधाना न्याय द्यावा त्याचबरोबर आमचा डी फेलोशिपचा विषय होता तर पीए डी फेलोशिप मध्ये राज्याचे सन्मान्य उपमुख्यमंत्री आजी यांनी आम्हाला आम्ही त्यांना भेटलो त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही एका घरामधले पाच पाच जण पाच पाच जण तुम्ही पीएच डी करता मग आम्ही सगळ्यांना फेलोशिप द्यायची का तर राज्याचे सन्मान्य उपमुख्यमंत्री दादा यांना माझी अशी विनंती आहे की तुमच्या घरामधले आपण आज पाहिलं तर पाच पाच सहा सहा जण राजकारणामध्ये त्यावेळेस आम्ही कधी शेतकऱ्याचे पो तुम्हाला काय म्हणलो का, का तर आम्ही कधीच काही म्हणलो नाही तर दादांना अशी माझी विनंती आहे की गोर गरीब शेतकऱ्याचे मुलं शिकायलेत आमच्या कुणाची कुणाच्या पदवीधर झाला नव्हता तर आमचे पोर या ठिकाणी डी करतायत तर सर्वांना शिक्षणामध्ये सहकार्य करावं त्यांनी ते जसं की पहिला हा विषय होता की शालेय शिक्षण विभागामध्ये कृषीचा विषय अगोदर आला पाहिजे त्यानंतर दुसरी अशी मागणी आमची होती की मृत विभाग आणि जलसंधारांमध्ये फक्त एग्रिकॉच असले पाहिजे जसं की तुम्ही एड झालेले इंजिनियर वाले लोक घेतात तिथे ते नको आहे आणि तिसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे जो आजपर्यंत तुम्ही पीएच डीच्या विद्यार्थ्यांना फेलोशिप देता आले परंतु आता ती फेलोशिप थांबवली तर ही फेलोशिप सर सगळ विद्यार्थ्यांनी द्यावा आम्ही मागच्या वेळेस अजितदाद्यांना पण बोललो तर त्यांनी काय म्हणले आम्हाला की इलेक्शन आली त्या प्रेशरमुळे आम्ही तुम्हाला फेलोशिप दिली म्हणजे काय तुम्ही आमचं वोट विकत घेता का तर हे करता। दाला, दाला। दियूं दियूं तर न करता तुम्ही आमचं पीएचडीचं महत्व समजून घ्यावं आणि आम्हाला फेलोशिप द्यावं वारंवार सारथी झालं महाज्योती झालं पार्टी झाली या संस्थांना आम्ही लेटर देऊन देऊन थकलोय पण एकही जण आमचं अजून पण मुद्दा घेत नाहीये तर यांना सगळ्यांना विनंती आहे की आमच्या सगळ्या सगळ्या मागण्या पूर्ण करा सर्वांना जय हिंद सर्वप्रथम या सर्व कृषी पदवीधरांच्या या जिवंत मागण्यासाठी हजारो कृषी पदवीधर आज काळीकमान ते जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी चालत पायी मोर्चा करत आलेल्या आहेत त्यांच्या मागण्या संदर्भात वारंवार आम्ही निवेदन देऊन थकलो आहोत या निवेदनाचं कोणीही दखल घेत नाही आणि त्याची दखल ना घेतल्यामुळं हा आम्हाला या ठिकाणी आज मोर्चा करावा लागला आहे हा मोर्चाचं निमित्त असे होते की काही कारणास्तव आम्ही कृषी पदवीधारांच्या ज्या मागण्या रखडलेल्या आहेत जी शा, महाराष्ट्र आहे ती अजून झालेली नाहीये आणि ती पदभरती शासन नियमानुसारच करण्यात यावी दोन हजार तेवीस प्रमाणेच ती भरती या वर्षी सुद्धा करण्यात यावी ही प्रथम आमची मागणी होती शालेय शिक्षणामध्ये कृषीचा अभ्यासक्रम लागू करावा वीस पंचवीस वर्ष झाल्या यासाठी लढाई चालू आहे पण अजूनही त्याची दखल कोणी झाली नाही अजून एक निर्णय झाला नाही शासन या गोष्टींकडे लक्ष देत नाही त्यामुळे आम्हाला विद्यार्थ्यांना पेटून उठावं लागतं आणि या अशा प्रकारचे आंदोलन करावे लागतात शा, शालेय शिक्षणात जर कृषीचा अभ्यासक्रम लागू झाला तर प्रत्येक कृषी पदवीधाराच्या हाताला काम मिळेल प्रत्येक विद्यार्थ्याला एक शेतकऱ्यासाठी कष्ट करायसाठी काम करण्याची एक त्याला संधी उपलब्ध होईल त्याच्यामुळे येणाऱ्या लवकरात लवकर दोन हजार सव्वीसच्या आतमध्ये शालेय शिक्षणाच्या पोर्टलला हा शालेय शिक्षणाचा अभ्यासक्रम लागू करावा आणि तो लवकर पब्लिश करायला पाहिजे तिसरा मुद्दा होता सर विद्यापीठ पदभरती मागच्या बारा तेरा वर्षापासून विद्यापीठात पदभर्ती झालेली नाही सत्तर टक्के स्टाफ रिकाम आहे आणि तीस टक्के लोकांवर एका एका शिक्षकावर चार चार पाच पाच चार्जेस देऊन त्याच्याकडून काम करून घेतले जाते आज बघितलं तर त्यांचे वय हो पंचेचाळीस पन्नास प्लस वय हो त्या शिक्षकांना एक चार्ज सांभाळणं मुश्किल आहे पण त्याच्यावर चार चार चार्ज दिले जातात त्याच्यामुळं कामाची निष्कृष्ट काम ते करणार आणि विद्यार्थ्यांचं या ठिकाणी हित जोपास जात नाही त्यामुळे लवकरात लवकर ही पदभरती झाली पाहिजे आणि या पदप्दि मध्ये असिस्टंट पासून जे आर ए एसआरए आणि एपी आणि या सर्व जागा त्वरित भरल्या पाहिजे यासाठी आम्ही या ठिकाणी आलो आहोत चौथा मुद्दा होता, होता आमच्या पीएडीच्या विद्यार्थ्यांना फेलोशिप बंद केली आता साहजिक गोष्ट आहे लागायची गोष्ट आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये तीनशे विद्यार्थ्यांना फेलोशिप देऊ म्हणतात त्यामध्ये आम्ही कृषीचे चार विद्यापीठ आहेत आणि हा कृषी हा विषय आणि हा डिग्री जे आहे तो पूर्ण काळाची डिग्री आहे आणि प्रोफेशनल डिग्री म्हणजे फुल टाइम कोर्स असल्यामुळे आम्हाला बाहेर कुठेही जॉब करता येत नाही परंतु शासन बाकीच्या अकृषी विद्यापीठांच्या विद्यार्थ्यांकडे बघून आमच्यावर सुद्धा हा अन्याय करतो त्यामुळं ऍटलिस्ट फक्त कृषीच्या विद्यार्थ्यांना तरी फेलोशिप सरसकट देण्यात यावी जी भारती टार्टी सारती महाज्योती या संस्था फेलोशिप देतात लवकरात लवकर ही फेलोशिप सर्व कृषीच्या विद्यार्थ्यांना लवकरात लवकर जाहीर करावी या आमच्या काही मागण्या आहेत चौथी मागणी होती पाचवी की बाबा पीक विमा संदर्भात पीक विमा मध्ये आज पूर्ण भ्रष्टाचार काय चालू आहे सगळं महाराष्ट्राने पाहिलेलं आहे ज्या ठिकाणी कृषीच्या एखाद्या विद्यार्थ्याला जर तुम्ही त्या ठिकाणी जॉब दिला तुम्ही त्या शेतकऱ्यापर्यंत जनजागृती करण्याचं काम त्याच्या आधी दिलं तर हा कृषीचा विद्यार्थी तळमळ केन ते काम करू शकतो पण कृषीचा विद्यार्थी डिग्री झाल्यानंतर त्याला एक्सपेक्टेड असते की पंचवीस हजार वीस हजार सॅलरी अटलिस्ट द्यावी मग एका करता डिप्लोमा झालेले इंजिनिअरिंग बी बीए बीएससी झालेल्या विद्यार्थ्यांना दहा हजार पाच हजार या रोजगारावर ते त्यांचा फायदा करण्यासाठी ह्या कृषीच्या विद्यार्थ्यांना डावलतात त्याच्यामुळे या पीक विमाच्या संदर्भात सगळे कृषीचे विद्यार्थीच त्या ठिकाणी घेतले पाहिजेत या आमच्या अग्रगण्य मानले आहेत आणि या मागण्यासाठी आम्ही हजारोच्या संख्येने आज या ठिकाणी आलो होतो आणि कलेक्टर साहेबांना आम्ही निवेदन दिले आहे संशोधक विद्यार्थी आहे माझं ऍडमिशन जवळपास दीड वर्ष झालं माझं ऍडमिशन झालंय आहे साठी आतापर्यंत कोणत्याही प्रकारची सार्थी बारती असेल यांनी कोणत्याही प्रकारची जाहिरात काढलेली नाही त्यांनी थांबवण्यात आले त्याचबरोबर आम्ही माननीय महोदय मंत्र्यांना भेटलो तर मंत्री म्हणतायत की बाबा तुम्ही आम्ही त्यावेळेस इलेक्शन होतं तुमच्या प्रेशरमुळे तुम्ही आंदोलन केलं हे केलं ते केलं त्यामुळे त्यामुळं आम्हाला तुम्हाला ते देण्यात देने, देण्यास भाग पडलं पण आता तसं करणार नाही आम्ही शंभर विद्यार्थ्यांना देणार आहे किंवा दोनशे विद्यार्थ्यांनाच देणार आहे तर असं न करता पूर्ण महाराष्ट्र हा जो आपला शेतीप्रधान देश आहे त्याचप्रमाणे महाराष्ट्राचा सगळ्यात जास्त जी डी पी देण्याचा वाटा हा महाराष्ट्र आहे आपल्या भारत देशामध्ये तर याच महाराष्ट्र देशा महाराष्ट्र राज्यामध्ये तर कृषी हा महत्वाचा घटक आहे त्याचबरोबर कृषीमध्ये जे उच्च पदवी समजली जाते ती म्हणजे आचार्य पदवी त्याच विद्यार्थ्यांना जर तुम्ही भेटीस धरत असाल तर हे पूर्णपणे हे जे सरकार आहे ते विद्यार्थ्यांच्या विरोधी सरकार आहे असं आम्ही पूर्णपणे गृहीत धरू असं आम्हाला वाटत नाही ना आणि असं घडतच आहे तर माझ्या सरकारला एक विनंती आहे की तात्काळ अजितदादांनी असेल किंवा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी याच्यामध्ये लवकरात लवकर लक्ष घालून आमचं जे काय असेल ते फेलोशिपची जाहिरात आहे दोन हजार तेवीस चोवीस बॅच पासून कोणत्याही प्रकारची जाहिरात प्रसिद्ध झाली नाही तर ती जाहिरात लवकर लवकर प्रसिद्ध करावी आणि त्याचबरोबर आम्ही सारथी बार्टी महाज्योती वारंवार दर आठ दिवसाला दर पंधरा दिवसाला दर एक महिन्यात आमचे विद्यार्थी पुणे असेल राहुरी असेल दापोली असेल त्याचबरोबर नागपूरमध्ये महाज्योतीला असेल तर विद्यार्थी जातात तर तिथल्या वरिष्ठांचं वागणं विद्यार्थ्यांसोबत बरोबर नाहीये तर आम्ही इतक्या उच्च पदवी शिक्षण घेतोय आपल्या महाराष्ट्रात किंवा भारत देशातील सगळ्यात महत्वाची समज जाणारी उच्च पदवी म्हणजे डॉक्टर पदवी आहे तर त्याच विद्यार्थ्यांना जर तुम्ही रस्त्यावर येणार भाग पडत असाल तर ही पूर्णपणे लाजीरवानी गोष्ट आहे तर माझ्या सरकारला एक कळकळीची विनंती आहे जर ही विनंती जर पूर्ण नाही झाली तर सरकारला इशारा आहे की आम्ही सगळे कृषी असेल किंवा अकृषी असेल सगळे विद्यार्थी रस्त्यावर येऊ व याचा पूर्णपणे तोटा हा राजकारणी लोकांना होण्याचे चान्सेस आहेत तर एवढंच माझं म्हणणं आहे तर लवकरात लवकर जाहिरात तात्काळ प्रसिद्ध करावी जवळपास आमचे ऍडमिशन दोन वर्ष झाले तर आम्हाला अजून बेटीस धरू नका प्लीज